साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ श्री क्षेत्र सप्तशृंग गडावरील यंदाचा शारदीय नवरात्रोत्सव परतीच्या पावसाने अक्षरशः पाण्यात वाहून गेला. शनिवार दिनांक सत्तावीस सायंकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाचा जोर रविवारी कायम होता. धुके आणि मुसळधार सरींनी पुन्हा एकदा संपूर्ण गडाला कवेत घेतले. भाविकांची अक्षरशः पांगापांग झाली आहे. नवरात्र उत्सवाच्या सप्तमीला दिनांक एकोणतीस गडावर नेहमी भाविकांची तोबा गर्दी उसळते. असा हा सप्तमीचा महिमा. या दिवशी हजारो भाविक आई भगवतीच्या चरणी दरवर्षी नतमस्तक होत असतात. पण यंदा गाभारा, सभामंडप, पायऱ्या आणि बाजारपेठ या सर्वत्र सन्नाटा पसरलेला दिसला. तरी धार्मिक विधी ठरल्याप्रमाणे पार पडले. श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टतर्फे पंचामृत महापूजा विश्वस्त डॉक्टर प्रशांत देवरे आणि देणगीदार भाविक भूपेश जैन यांनी सपत्नीक पूजा केली. महानैवेद्य आरती दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी केले. मात्र देवस्थानावर विसंबून असलेल्या लहान मोठ्या व्यापाऱ्यांची मात्र पूर्णपणे पडझड झाली. प्रसाद, फुलं, पूजेचे साहित्य, हॉटेल स्टॉलधारक साऱ्यांची चुलाढाल कोसळली. ओलेचिंब तंबू, चिखलसकट रस्ते, सततचा मुसळधार पाऊस यामुळे ग्राहकच नाहीसे झाले. एकूणच नवरात्र उत्सवाची रंगत परतीच्या पावसाने फिकी पडली. सप्तशृंगगडावरील नवरात्र उत्सवाचा उत्साह, भक्तांचा ओघ, व्यापाऱ्यांचा हशा या सर्वांना पावसाने अक्षरशः ताळेबंद लावलेला असून देवीच्या दरबारात सन्नाटा अशी परिस्थिती नवरात्र उत्सवाच्या शेकडो वर्षात प्रथमच निर्माण झाली. एन सी एन न्यूजसाठी रघुवीर जोशी, श्री सप्तशृंगीगड.